बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे. नवी मुंबई विमानतळाला आता दिबा पाटील नामकरणाचा मार्ग मोकळा झालाय. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव दिलं जाणार आहे. आचारसंहितेपूर्वी नामकरणाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. केंद्रीय उड्डाण मंत्र्यांची दिबा पाटील नामकरण समितीसोबत बैठक पार पडली आहे. या बैठकीत केंद्र सरकार दिबा पाटील यांचं नाव देण्यासंदर्भात सकारात्मक असून लवकरात लवकर निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू करण्याचं आश्वासन केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडू आणि राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी समितीला दिलेलं आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, आता नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील नामकरणाचा मार्ग मोकळा झालाय, काय अधिकचे अपडेट्स?
बिलकुल, खूप मोठी बातमी ही म्हणावं लागेल, कारण यावर आंदोलन पण झाली होती, परंतु नामकरण करण्यात आलं नव्हतं. आता जे नवी मुंबई विमानतळाचं नाव आहे नवी मुंबई विमानतळ, परंतु यापुढे आता दिबा पाटील यांचं नाव जे ते दिलं जाणार आहे, कारण दिबा पाटील यांनी तिथल्या लोकांसाठी अनेक प्रयत्न केले होते. आणि आज ही महत्वाची बैठक जी आहे ती झालेली आहे दिल्लीमध्ये एव्हिएशन मिनिस्टर नागरी उड्डाण मंत्रालयामध्ये, आणि मुरलीधर मोहोळ आणि राममोहन नायडू हे दोन्ही मंत्री होते. मुरलीधर मोहोळ यांनी आश्वासन दिलेलं आहे की हा प्रस्ताव जो आहे तो पुढे केला जाणार आहे आणि त्यानुसार केंद्रीय मंत्र्यांनी मुरलीधर मोहोळ यांनी हा प्रस्ताव जो आहे तो पुढे केलेला करण्यात आलेला आहे आणि हा लवकरच कॅबिनेट समोर येईल आणि त्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. म्हणजे की आचारसंहितापूर्वी पुढची जी कॅबिनेट असणार आहे त्यामध्ये हा मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. एक्क्याण्णव पेक्षा जास्त गावांचं या आंदोलनामध्ये सहभाग होता आणि म्हणणं होतं की दिबा पाटील यांचं नाव द्यावं आणि त्यानुसार अनेक महिन्यापासून जो हा संघर्ष सुरू आहे त्यासाठी संघर्ष समिती पण स्थापन करण्यात आली होती. त्याचा त्या संघर्ष समितीला आता कुठेतरी यश मिळताना दिसते. आज सगळेच महत्वाचे नेते जे ते इथं आले होते, रामशेठ ठाकूर आले होते, पुन्हा त्याचबरोबर रवींद्र चव्हाण आले होते, राजू पाटील आले होते, संजीव नाईक आले होते. तर या सर्वच पक्षाच्या म्हणजे की महाविकास आघाडीमधले सुद्धा नेते होते आणि महायुतीमधले सुद्धा नेते नेते होते. सर्वांनीच बैठक घेतली, सर्वांनीच पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळं आता मार्ग मोकळा झालेला आहे.
नक्कीच धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.